कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे के.जे. सोमय्या महाविद्यालय कला, वाणिज्य आणि विज्ञान.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त.
शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता प्रवेश सुरू.
सध्याच्या युगाची गरज ओळखून आर्टिफिशियल इंटेलिजन्स व डेटा सायन्समध्ये करिअर घडवा.
नवीन अभ्यासक्रम सुरू. BSc in artificial intelligence व machine learning, BSc in data science.
कोर्सची वैशिष्ट्ये: अत्याधुनिक संगणक व प्रयोगशाळा,
अनुभवी, प्रशिक्षित व तज्ज्ञ प्राध्यापक,
सुसज्ज वर्गखोल्या व डिजिटल शिक्षण,
उद्योग क्षेत्र व संस्थांच्या भेटी,
ॲड ऑन प्रमाणपत्र अभ्यासक्रम.
क्षेत्रीय प्रकल्प, इंटर्नशिप व OJT संधी. संपर्क क्रमांक प्राध्यापक जाधव SB, क्रमांक 9960841078.
पिंपळाच्या झाडावर एक कावळा मांज्यात अडकलेला एका तरुणाला दिसला. त्याने जवळच उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांना याची माहिती दिली. शहर पोलिसांचा पालिकेच्या अग्निशमन दलाला कॉल गेला. पुढील काही वेळात कोपरगाव नगर परिषदेचे अग्निशमन दल घटनास्थळी हजर झाले. कावळ्याला वाचवण्याची मोहीम सुरू झाली आणि अवघ्या 10 मिनिटात या कावळ्याचा जीव वाचवण्यात स्थानिक तरुणांच्या मदतीने अग्निशमन दलाला यश आले. जखमी अवस्थेत असलेल्या कावळ्याला पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. कोपरगाव शहरात बुधवारी सकाळी माणुसकीचे आणि संवेदनशीलतेचे जिवंत उदाहरण पाहायला मिळाले. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर पिंपळाच्या झाडावर एका कावळ्याचा नायलॉनच्या मांज्यात अडकून जीव धोक्यात आला होता. कावळा जीवाच्या आकांताने ओरडत आणि तडफडत असताना एका तरुणाची नजर त्याच्यावर पडली. त्याने ती माहिती तेथे जवळच उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांना दिली. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी क्षणाचाही विलंब न करता अग्निशमन दलाला माहिती देण्यास सांगितले. कोपरगाव नगर परिषदेचे अग्निशमन दलाचे अधिकारी भागवत घायतडक आपल्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन तेथे पोहोचले. स्थानिक तरुण सुनील मरसाळे याने अग्निशमन दलाच्या सहकार्याने झाडावर चढून बांबूच्या सहाय्याने सदर कावळ्याला खाली आणले आणि अत्यंत तत्परतेने आणि दक्षतेने धाव घेऊन कावळ्याचे प्राण वाचवले. कोपरगाव शहरातील स्थानिक तरुण, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार व त्यांचे सहकारी अधिकारी व कर्मचारी, त्याचबरोबर कोपरगाव नगर परिषदेचे अग्निशमन दलाचे अधिकारी भागवत घायतडक, फायरमॅन धनंजय सिनगर, आकाश नरोडे आणि अग्निशमन चालक संजय विधाते आणि त्यांना मदत करणारे सर्वच तरुणांचे कोपरगावकरांकडून कौतुक केले जात आहे. मकर संक्रांतीच्या काळात पतंगबाजीचा खेळ खेळला जातो. मानवी आणि पशुपक्ष्यांच्या जीवितास धोका निर्माण करणाऱ्या आणि कायद्याने बंदी असलेल्या नायलॉन मांजाचा वापर नागरिकांनी करू नये यासाठी शासनाकडून अनेक वेळा जनजागृती केली जाते. मात्र तरी देखील नायलॉन मांजाचा सर्रास वापर होत असल्याचे अनेक वेळा निदर्शनास आले आहे. या नायलॉन मांजामुळे पशुपक्ष्यांची काय अवस्था होऊ शकते ही आजच्या या घटनेमुळे समोर आली आहे. मात्र जंगलात ज्या ठिकाणी मानवी वस्ती नाही अशा ठिकाणी जर झाडात मांजा अडकलेला असेल आणि तिथे जर पक्षी अडकलं तर त्याची काय अवस्था होत असेल याचा विचार करण्याची गरज आहे. आणि इथून पुढील काळात नागरिकांनी नायलॉन मांजाचा वापर टाळून माणसांच्या आणि पशुपक्ष्यांच्या जीवाला धोका निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी, असेच आवाहन आम्ही I न्यूजच्या वतीने करीत आहोत.
प्रतिनिधी मोबिन खान, my news, Kopargaon.
शहर पोलीस स्टेशनमधून फोन आला की आंबेडकर पुतळ्याच्या जवळ जे पिंपळाचं झाड आहे त्याच्यावरती कावळा अडकलेला आहे मांजामध्ये. तर कॉल मिळाल्याच्या नंतर प्रत्यक्ष येऊन पाहणी केली आणि त्या ठिकाणी कावळा किती उंचीवर आहे पाहिलं. त्याच्यानंतर या ठिकाणी आलोत. आल्याच्या नंतर स्थानिक जे व्यक्ती आहे त्यांच्या मदतीने आणि अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्याच्या सहाय्याने या कावळ्याला मांजामधून अडकलेलं काढलेलं आहे आणि याला आता पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये घेऊन चाललो, कारण तो 3-4 दिवसापासून अडकलेला आहे, गाळ झालेला आहे.